seti_mazi_pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो उत्तर भारतामध्ये मैदानी भागाकडे डब्ल्यू डी सरकण्याची शक्यता आहे. त्याचवेळेस बंगालच्या उपसागरात कमी दाबाचं क्षेत्र विकसित झाल्याचं हवामान खात्याने जाहीर केलं आहे, ज्याविषयी आपण सातत्याने चर्चा केलेली आहे. याचा महाराष्ट्राच्या हवामानावर काही परिणाम होणार का हे आपण बघणार आहोत. आज सतरा तारखेला राजस्थान, पंजाब आणि दिल्लीच्या आजूबाजूने पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. डब्ल्यू डीचा प्रभाव मैदानी भागावर सरकण्याची शक्यता आहे. कोस्टल कर्नाटकाच्या भागात ह्युमिडिटी आणि उष्णतामान वाढलेलं कायम आहे. ओरिसामध्ये मात्र धुक्याचा प्रभाव दाखवण्यात आला आहे. मैदानी भागाकडे सरकलेला डब्ल्यू डी मध्य प्रदेशपर्यंत जर पोहोचणार असेल तर महाराष्ट्राच्या उत्तरेकडून काही जिल्ह्यांमध्ये, तालुक्यांमध्ये पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते का याच्यावर देखील अंदाज घेणं आवश्यक आहे. या ठिकाणी आपण बघतो भारतीय हवामान खात्याकडून लो प्रेशर एरिया तयार झाल्याचं बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला दाखवण्यात आलं आहे. आपण जी एफ एस मॉडेलनुसार दररोज अंदाज बघतोय, त्या अंदाजात काय बदल होतोय ते बघणार आहोत. पुढील अठ्ठेचाळीस तासात श्रीलंकेच्या दरम्यान एक कमी दाबाचं क्षेत्र प्रभावी होण्याची शक्यता आहे, जे श्रीलंकेवर मुसळधार पाऊस देईल. केरळ, तामिळनाडूमध्ये देखील त्याचा प्रभाव पडण्याची शक्यता आहे. मात्र दरम्यानच्या काळात चोवीस तारखेला विदर्भात हलक्या स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. साधारण दोन दिवस हे वातावरण राहील असं दिसतंय. बाकी महाराष्ट्रावर याचा किती परिणाम होतो ते आपण इतर मॉडेलच्या आधारे सुद्धा बघणार आहोत. आता थंडीचं प्रमाण हळूहळू कमी होऊ लागलं आहे, त्यामुळे भारतातील थंडी आता ओसरते. अठरा तारखेला आपण बघतो महाराष्ट्रातील थंडी गायब झालेली आपल्याला बघायला मिळेल. तशी थंडी आता केवळ पहाटे आणि रात्री काही प्रमाणात जाणवते. उकाडा वाढू लागला आहे. कोस्टल म्हणजेच कोकण किनारपट्टीच्या काही भागात देखील आता उष्णतामान तीव्र होऊ लागलं आहे. रात्रीचं तापमान देखील वीस अंशाच्या पुढे सरकलंय. उरलेल्या फेब्रुवारीमध्ये फारशी थंडी जाणवणार नाही. आपण जसं सध्या थंडीचा अंदाज बघतोय तसं आपण उन्हाळ्याचे अंदाज बघायला सुरुवात केली. याचं कारण असं आहे की जवळपास चौतीस अंश सेल्सिअसपर्यंत महाराष्ट्रात दुपारचं तापमान जाऊ लागलं आहे.
आणि यामध्ये दिवसेंदिवस वाढ देखील होऊ शकते. विदर्भ मराठवाड्यात दुपारचं तापमान चौतीसचा टप्पा देखील ओलांडू शकतं अशी परिस्थिती आहे. संपूर्ण भारताच्या तुलनेत महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक तापमान असण्याचं सध्या या ठिकाणी मॉडेल दाखवत आहे आणि ते दीर्घकाळ राहण्याची शक्यता आहे. पण साधारणपणे या ठिकाणी चोवीस, पंचवीस आणि सव्वीस तारखेला थोडं पावसाळी परिस्थिती विदर्भात निर्माण होण्याची शक्यता बघतो, परंतु भारतातील थंडी आता संपण्याच्या मार्गावर आहे. सी एफ एस मॉडेलचा अंदाज बदलतोय. किनारपट्टी भागात सुद्धा या कमी दाबाचा प्रभाव पडेल असा अंदाज सी एफ एसने दाखवला आहे. साधारण दोन आठवडे हा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. फेब्रुवारी जरी तसा कोरडा गेला असला तरी मार्च कोरडा जाईल असं वाटत नाही, थोडा हलका प्रभाव राहणार आहे. त्या तुलनेत आपल्याला एप्रिल आणि मे त्रासदायक राहणार आहे. त्यामुळे जी आपली मागास पिकं असतील ती कशी लवकरात लवकर आपल्याला ताब्यात घेता येतील यावर आपल्याला काम केलं पाहिजे आणि शक्यतो हातातोंडाशी आलेलं पीक वायाला जाणार नाही याची काळजी घ्या, कारण एप्रिल मे मध्ये आपल्याला नुकसानकारक पावसाची शक्यता आहे. एस आय पी एस मॉडेलनुसार आपण दररोजच्या अंदाजात एप्रिल मेचा अंदाज देखील घेतो आहोत. आपण एस एम डब्ल्यू मॉडेलनुसार जर अंदाज बघितला तर विदर्भामध्ये थोडं वातावरण खराब होण्याची शक्यता आहे. त्यामुळे साधारण तेवीस, चोवीस, पंचवीस या काळात विदर्भात हलका शिडकावा होण्याची शक्यता आहे. बंगालच्या उपसागरामध्ये एक कमी दाबाचं क्षेत्र विकसित झालेलं आहे, त्याचाही प्रभाव अंदमान निकोबार बेट, तामिळनाडू, केरळ, आंध्र प्रदेश, ओरिसा या भागात पडण्याची शक्यता आहे. हाच अंदाज जे एफ एस मॉडेलने देखील व्यक्त केला आहे. महाराष्ट्रात ए I F S मॉडेलने मात्र पावसाचा अंदाज दिलेला नाही आहे, परंतु वातावरण बदलत आहे, त्यामुळे महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती आणि हलका शिडकाव होण्याची शक्यता आहे. आत्ताच्या निरीक्षणानुसार पावसाची शक्यता पूर्व विदर्भामध्ये चोवीस तारखेला दाखवण्यात आलेली आहे, त्यामुळे तेवीस, चोवीस, पंचवीस वातावरण खराब होईल. सुरुवातीला आपण या वादळी प्रणालीचा धावता आढावा घेऊ, त्यानंतर साधारणपणे महाराष्ट्रात त्याचा किती परिणाम होतोय यावरही आपण निरीक्षण करणार आहोत. बंगालच्या उपसागरामध्ये वीस तारखेनंतर एक हलकं कमी दाबाचं क्षेत्र विकसित होण्याची शक्यता आहे, ज्याची सुरुवात आता श्रीलंकेच्या आजूबाजूने झालेली आहे. मध्य बंगालच्या उपसागराच्या अंतर्गत भागापर्यंत ते प्रभावी ठरणार आहे. बराच काळ त्याचा प्रभाव देखील राहणार आहे.
पंचवीस तारखेनंतर मात्र त्याचा प्रभाव कमी दाब म्हणून कमी होण्याची शक्य शक्यता आहे. पण दरम्यानच्या काळात महाराष्ट्रामध्ये मोठी ढगाळ परिस्थिती, मोठ्या हालचाली होणार आहेत, त्याचंही आपण बारकाईने निरीक्षण करणार आहोत. सध्या महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती वाढू लागली आहे. उद्यापासून या ढगाळ परिस्थितीत अधिक वाढ होईल. या ढगाळ परिस्थितीची व्याप्ती बावीस तारखेपासून सर्वदूर महाराष्ट्रात वाढण्याची शक्यता आहे. तेवीस तारखेपासून एक डब्ल्यू डी उत्तर भारतात मैदानी भागाकडे सरकत असल्यामुळे महाराष्ट्राच्या काही भागात पावसास अनुकूल ढग निर्माण होऊ शकतात. आपण बघतो की साधारण नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली आणि नांदेडच्या पूर्व भागामध्ये, अमरावतीच्या दक्षिणी भागात पावसाळी अंदाज आहे. साधारण चोवीस तारखेला हे वातावरण तयार होईल, परंतु हे फार प्रभावी नाही आहे आणि या अंदाजात बदल होऊ शकतो, कारण हे पुढचा अंदाज आहे. पुढे देखील पंचवीस तारखेला सोलापूर जिल्ह्यामध्ये, लातूर, बार्शीमध्ये आपल्याला थोडं ढगाळ वातावरण दिसतंय. हे ढगाळ वातावरण पुढे देखील राहणार आहे मोठ्या प्रमाणामध्ये. अठ्ठावीस तारखेला देखील आपण मोठी ढगाळ परिस्थिती बघतो. एक तारखेलाही मोठी ढगाळ परिस्थिती आपल्याला बघायला मिळते. त्यामुळे पावसाचं प्रमाण कमी, परंतु वातावरण खराब राहण्याची शक्यता अधिक काळ आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराम.